नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, abhyasmitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, काल PSI 2022चा रिझल्ट लागला आणि या परीक्षेमध्ये आपल्या परिवारातील सदस्य उमाकांत पवार सर हे उत्तीर्ण झालेले आहे. आज आपण abhyasmitra परिवारातर्फे त्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. आज सर तुम्हाला इथं सत्कार समारंभ झाल्यानंतर थोडं गायडन्ससुद्धा करणार आहे. खूप खूप अभिनंदन सर. आता थोडं आपल्या मुलांना गायडन्स करा.
धन्यवाद. धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम मी abhyasmitra परिवाराचे इथे आभार मानण्यात येतो की त्यांनी मला इथे बोलून माझा सत्कार केलेला आहे. आणि गायडन्स करायचं म्हणजे मी तुमच्यासारखाच एक विद्यार्थी आहे. मी इथे काही लेक्चर मॅथचे घेतलेले आहे ह्याच प्लॅटफॉर्मवर. त्याचप्रमाणे या प्लॅटफॉर्मचा मी बराच उपयोग पण केलेला आहे. जसं करंटचे लेक्चर वगैरे असतील, बऱ्याच गोष्टी यांच्या बरेच लेक्चर यांचे चांगले पद्धतीने म्हणजे करंटचे असेल जे सकाळी सकाळी होतात ते बरेच होतात. म्हणजे तुम्ही पण बरेच काही विद्यार्थी असेल जे त्याचा उपयोग घेत असता. तर सांगायचं म्हणजे काय, सगळे आपण बऱ्यापैकी सगळेच जण अभ्यास करतो, पण काही छोट्या छोट्या गोष्टी असतात जे की आपल्याला म्हणजे रिझल्टपासून थोडंफार दूर ठेवतात. जसं आपल्याला आपण सुरुवातीला प्रीचा जसा अभ्यास करतो तर त्या पद्धतीने आपण एक प्रीला एक ॲन ॲव्हरेज लेवल असते की आपल्याला ते एक सर्टन लेवल क्रॉस केल्याच्यानंतर तितके पोरं ते क्वालिफाय होत असतात. पण मेन्सला कसं असते की तुमची रँकनुसार तुमची पोस्ट ठरलेली आहे, म्हणजे रँक जर आले तर जेवढी पोस्ट आहेत त्या हिशोबाने जर तुम्ही रँकमध्ये आलेला असाल तर तुमची तिथं पोस्ट फिक्स होत असते. म्हणजे तिथं तुमचे ॲव्हरेज मार्क काही कामाचे नसतात तुमचे तिथं, म्हणजे चांगल्या पद्धतीने आणि प्रत्येक विषयामध्ये तुम्ही परफेक्ट असणं गरजेचं आहे. असं नाही की एखादा विषय कमजोर आहे आणि मी दुसऱ्या विषयाला जास्त फोकस देऊन मेन्सचा क्लिअर करतो, असं होऊच शकत नाही. तुमचा एक विषय कमजोर आहे म्हणजे तुम्ही पूर्णपणे तिथे कमजोरच आहात. पण प्रीला थोडंफार तुम्हाला एक बेनिफिट भेटू शकते की तुम्ही ते सर्टन लेवल क्रॉस करू शकता. अभ्यास करताना आता काही गोष्टी असतात की कोणी बुक्स वगैरे कोणकोणते वापरायचे, डबल वापरायचे, काय क्वेश्चन पेपर जास्त सोडवायचे की काय आयोगाचे आलेले पेपर जास्त सोडवायचे की काय टेस्ट सिरीज जास्त सोडवायचे. मग कोणी कोणी टेस्ट सिरीज सोडवते, मग ते टेस्ट सिरीजवाले अति डीपपर्यंत क्वेश्चन काढतात. पण ते त्यांचा एक ओव्हरव्ह्यू असतो की त्या पूर्ण टॉपिकपर्यंत आपले क्वेश्चन झाले पाहिजे आणि पूर्ण टॉपिकपर्यंत त्यांचा टच गेलं पाहिजे, म्हणजे विद्यार्थ्यांना त्या टॉपिकपर्यंतचा एक अंदाज आला पाहिजे, या हिशोबाने ते क्वेश्चन काढत असतात. पण आयोग काय कोण्या हिशोबाने क्वेश्चन काढत असते की सरासरी लेवलनुसार काही मॉडरेट क्वेश्चन असतात, 2-3 टफ असतात आणि काही इझी क्वेश्चन असतात. आपल्याला इझी क्वेश्चन तर सगळ्यांनाच जमत असतो. कधी कधी इझी क्वेश्चनमध्ये काय होते, आपण गोल करण्यात चुकता किंवा ते ऑप्शन काही काही रिलेव्हंट टॉपिकवर इझी क्वेश्चन असतात. त्यामध्ये काय होते, आपण जे फर्स्ट नंबरला ऑप्शन असते आणि एक फोर्थ नंबरला असते, आपण फर्स्ट नंबरचा वाचलं की आपल्याला वाटते की हां ह्या रिलेटेड आहे, आपण गोल मारता आणि पुढे जाता, पण ते कधी कधी ऑप्शन 4 नंबरचा जो असतो तो करेक्ट असतो. म्हणजे बरेच गोष्टी आहेत. समाज सुधारकामध्ये कोणते समाज सुधारक एका क्षेत्रामध्ये दोन समाज सुधारक बऱ्यापैकी चांगले म्हणजे एका क्षेत्रामध्ये चांगले कार्य केलेले असतात आणि त्यांचे कार्य बरोबर पॅरलेल चाललेले असतात आणि ते त्यांचे संघटना पण तशाच पद्धतीचे असतात. आपण तिथे थोडंफार कन्फ्यूज होत असतो. अशाच कन्फ्युजनच्या गोष्टी असतात जे आयोग ठेवलेले असते. एक ते त्यांचं एक हे असते की म्हणजे आपण काय म्हणतात, एक त्यांनी हे रचले सापळा रचले असते की कोण कुठं फसवायचं आणि कोण्या विद्यार्थ्याला मानसिकतेनुसार आपण कुठं फसतो. म्हणजे आपण क्वेश्चनला इझिली समजून बघून लगेच जर आपण हे करायला गेला, आन्सर करायला गेला तर आपण तिथं फसतो. पण प्रत्येक क्वेश्चन केअरफुली वाचणं आणि त्याचा केअरफुली म्हणजे पूर्ण चारही ऑप्शन वाचल्याच्या नंतरच आन्सर देणं, भलेही तो सोपा असो किंवा हार्ड असो. कारण की सोपा असलं तर चुकत नाही आणि हार्ड असलं तर येत नसलं तरी मग तुमचे निगेटिव्ह वाचतात, एक तिथे फायदा होतो. दुसरी गोष्ट म्हणजे अभ्यासाच्या पद्धतीमध्ये एकच पुस्तक वापरणे आणि रिपिटेशन वापरणे. प्रत्येक वेळेस एक वेळेस अंडरलाईन केलं की अंडरलाईनच वाचायचं नाही. पहिल्यांदा वेळेस काय होतं, आपण सरासरी म्हणजे पूर्ण पुस्तक वाचतो आणि अंडरलाईन करून ठेवतो, दुसऱ्या वेळेस अंडरलाईनकडे जास्त लक्ष देतो. पण काही काही विषय असे आहेत की तुम्हाला त्याला अंडरलाईन केल्याच्या नंतर पण पूर्णपणे सुरुवातीपासून त्याला डीपली वाचत जावं लागतं. जसं पॉलिटी विषय आहे, अंडरलाईन जरी केला तरी तो तुम्हाला म्हणजे इम्पॉर्टंट गोष्टी, अँड कुठं आहे, ऑर कुठं आहे, कोणती मेजॉरिटी कशी आहे, कुठं राष्ट्रपती आहे, कुठे राज्यपाल आहे, कुठं पंतप्रधान आहे, कुठं मंत्री आहे, कुठं कायदेमंडळ येते, कुठं संसद येते, हे छोट्या छोट्या गोष्टी असतात. आयोग तिथंच म्हणजे फिरवले जाते. जसं पॉलिटीमध्ये तुम्ही बरेच जे क्वेश्चन जर अनालिसिस करत असाल किंवा आपल्या आयोगाचे प्रश्न सोडवत असाल तर तुम्हाला बारीक सारीक गोष्टी अशा जाणून जातात की आयोग या म्हणजे ह्या ह्या टॉपिकमध्ये ह्या सापळ्यामध्ये आपल्याला पकडतो आणि ह्या पद्धतीने त्यांनी तिथं रचलेला असतो. एखाद्या वेळेस कसं होतं, तुम्ही जर आयोगाच्या क्वेश्चनची पूर्णपणे प्रॅक्टिस करत राहिलात, एखाद्या वेळेस तुम्हाला क्वेश्चन येत पण नसेल पण तुम्ही ते एक अंदाजा लावू शकता की आयोग ह्या ह्या पद्धतीने लोकांना म्हणजे आपल्याला फसवते, लोकांना म्हणजे आपल्यालाच ते पेपर आपल्यासाठीच असतो. मग त्या हिशोबाने आपण जर व्यवस्थित त्याचा अनालिसिस केलं तर ते तुम्हाला एक बेनिफिट येते. जरी त्या म्हणजे त्या टॉपिकवर तुम्ही वाचला नसाल पण आयोगाच्या एक पॅटर्ननुसार तुम्हाला कळते की आयोग ह्या ह्या आकडेवारीत तरी फसवतो किंवा बोलण्याच्या आणि किंवा ऑर किंवा राष्ट्रपती किंवा अशा गोष्टींना फसवतो, तेव्हा तुम्हाला एक अंदाज येऊन जातो. त्यानुसार तुम्ही म्हणजे आपल्याला एक पेपर सोडायला सोपं जाते. दुसरी गोष्ट म्हणजे हे झालं, आपण काय पुस्तकाबद्दल बोललो की एकच पुस्तक वापरायचं, रिपिटेशन करायचं आणि एकाच पुस्तकाचं जास्तीत जास्त वाचन आणि चांगल्या पद्धतीने, आणि काय आपण हायलाईट केलं पण आपल्या हातून आणि काय म्हणजे राहिलं गेलेलं आहे का इम्पॉर्टंट गोष्टी ज्याच्यामुळे आपल्याला क्वेश्चन बघायचं, मग आपण त्या क्वेश्चनचं आपण हायलाईट केलेल्या इश्यूमध्ये काही म्हणजे आहे का आणि इम्पॉर्टन्स काही आहे का ज्याच्यामुळे क्वेश्चन व्यवस्थितरित्या आपण टॅकल करू शकतो. याच्यामुळे काय होतं, एक तर तुम्हाला आयोगाचा पूर्णपणे सापळा कळून जातो का आयोग कशा पद्धतीने क्वेश्चन काढते आणि कुठे कुठे फिरवते, आणि एक तुम्हाला कळून जाते की आपण कशा पद्धतीने हायलाईट करतो आणि कोणकोणते मुद्दे हायलाईट करतो, काय आपण म्हणजे खरंच इम्पॉर्टंट हायलाईट करतो काय, म्हणजे कोणते पण ह्याच्याखाली अंडरलाईन करत चालतो. कधी कधी काय ते वाचण्याच्या योगामध्ये पूर्ण पुस्तकच देखील लाल होऊन जातं, असं नसतं. पण एक मोजके पॉईंट हायलाईट केलं म्हणजे तुम्हाला परीक्षेच्या पुढे खूप इम्पॉर्टंट पडते की तुमचा वेळ भरपूर वाचून जातो. पण जर तुम्ही पुस्तकच त्याला हायलाईट करत असाल मग तुम्हाला ते पूर्ण पुस्तकच डबल वाचत जाणे आहे असं होतं. त्या हिशोबानं तुम्ही एकच पुस्तक वापरा, वारंवार वापरा आणि आयोगाचे प्रश्नपत्रिका सोडवणं आणि आयोगाचे क्वेश्चन सोडवत राहणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता जे कोणी आले, कोणी टेस्ट सिरीज लावते, ज्याला टाइम मॅनेजमेंट होत नाही त्या हिशोबाने. आता कंबाईनचा पेपर असा आहे की तुम्हाला 100 म्हणजे 60 मिनिटामध्ये 100 क्वेश्चन सोडवणे आणि तिथं तुम्ही विचार करण्यासाठी थांबलात की मग तुम्ही परमनंटली मग त्या क्वेश्चनमध्येच गुंतून जाता. त्याच हिशोबाने ते पॅटर्न हे केलेलं असते, म्हणजे 2-4 सिम्पल क्वेश्चन असतात, एक टफ क्वेश्चन असते की तुम्ही तिथं टाइम तुमचा फक्त त्याने टाइम युटिलाइज करून घ्यायचा प्रयत्न करा. जर ते तुम्हाला कळलं की आपल्याला जमत नाही, आपल्याला मॅक्झिमम म्हणजे मिनिमम आपल्याला एका क्वेश्चनसाठी आपण 36 सेकंद देऊ शकता. त्या हिशोबात जर तुम्ही पटदिशा क्वेश्चन वाचले आणि ऑप्शन क्लिक केलं तर म्हणजे तुमचा सराव तिथंच आहे. म्हणजे टेस्ट सिरीज लावण्याचं एकच आहे की तुमचा क्वेश्चन म्हणजे फास्ट वाचणे आणि ऑप्शन वाचून 36 सेकंदाच्या आत क्लिक करणे. आणि जर तुम्ही टेस्ट सिरीजच्या हिशोबाने जर अभ्यास करायला सुरू केला तर मग तुम्ही आयोगाच्या पॅटर्नपेक्षा म्हणजे दूर जाता. जर तुम्ही आयोगाच्या हिशोबाने जर अभ्यास करून फक्त टेस्ट सिरीज एक टाइम मॅनेजमेंटसाठी दिलं तर तुम्हाला बराच बेनिफिट होतो. मेन्स प्रीसाठी म्हणलं तर एकच गोष्ट आहे की आपण GS वाचतो त्याचा फायदा एक होतो, पण डीपमध्ये वाचत चला, जेणेकरून मेन्सला पण ते पोर्शन आहे ते रिपीट म्हणजे वाचायला आपल्याला जास्त हे लागलं नाही पाहिजे, गरज नाही लागली पाहिजे. कारण की मेन्सला तुम्हाला मराठी पण आहे आणि इंग्लिश पण आहे, जे की आपण कधीच वाचत नसतो प्रीच्या टाईममध्ये. मग तिथं आपल्याला काय होतं की तिथं जास्त टाईम त्या विषयाला द्यावा लागतो. आणि असं नाही की आपण 2 महिन्यात त्याच्यामध्ये म्हणजे आपले हे हासिल करू शकतो, त्यामुळे प्रभुत्व त्याच्यावर निर्माण करू शकतो, असं होऊ शकत नाही. कारण की आयोगाच्या पेपर जरी आपल्याला बाहेर आल्यावर इझी वाटला, पण तिथे ज्या सिच्युएशनला आपण पेपर देत असतो तिथे 100% किती म्हणजे आपण किती जरी अभ्यास केला तर एक 5 ते 6 क्वेश्चन आपले म्हणजे आपण स्वतःच चुकून आलेला असतो किंवा आपण गोंधळात होऊन एखादा ऑप्शन चुकीचा केलेला असतो. त्या हिशोबानं तुम्ही म्हणजे प्रॅक्टिस करा किंवा आतापासूनच नियोजन करा की मेन्ससाठी समजा GS आता आपण प्रीसाठी करत आहे तर मेन्सला आपल्याला जास्त त्याला वेळ देता येणार आला नाही पाहिजे. आणि जर आपल्याला इंग्लिशच कच्ची असेल तर सुरुवातीला तुम्ही व्होकॅब करा किंवा थोडंफार इंग्लिश न्यूजपेपर वाचणं किंवा थोडंफार ग्रामरकडे बघत राहणं ह्या पण गोष्टी करत राहा. कारण की पॅरलेली करत राहिलं तर थोडंफार सोपं जाते. पण कारण की मेन्सला खूप टाइम कमी असतो. ज्या हिशोबानं प्रीला आता एक वेळेस एखादी प्री गेली तर आपल्याला वर्षभर आपण प्रीचाच अभ्यास करतो, पण मेन्स आल्यावर आपल्याला 3च महिने असतात, पण मध्ये आपण मेन्सचा कधीच अभ्यास करत नसतो. त्या हिशोबानं तुमच्या पद्धतीने एक पॅटर्न ठरवा. आणि माझ्या मतानंतर जसं प्रीला तुम्ही GS चांगल्या पद्धतीने करतात म्हणजे मेन्सला तुम्हाला जास्त हे लागलं नाही पाहिजे, वेळ लागला नाही पाहिजे, म्हणजे GS लवकर लवकर झालं पाहिजे. त्या हिशोबाने हायलाईट किंवा तुम्ही इम्पॉर्टंट नोट्स वगैरे काढून ठेवा. आणि इंग्लिश मराठी तर आहेच, मराठी हे आपल्याला वाटते जेवढी सोपी आपली भाषा आहे, पण ती तेवढी सोपी नाही की तिथं तुम्हाला 50 पैकी 50 मार्क देईल किंवा 45 देईल.
किंवा 40, कारण की तुम्ही किती अभ्यास केला, आता मलाच तिथं 38 मार्क होते, मी भले भले तिथं म्हणजे बरंच अभ्यास केला तरी मराठी एवढा सोपा विषय असून आपल्याला किती 38 मार्क येतात 50 पैकी. म्हणजे असं नाही की मराठी आपण म्हणजे नेहमी वापरतो म्हणजे ते सोपीच जाईल आणि इंग्लिशचं सध्या करू, अशाही गोष्टी नाहीत. त्या हिशोबानं तुम्ही म्हणजे तुमच्या पद्धतीनं त्या हिशोबानं तयारीला असा. आणि बाकी जर तुमच्या आजूबाजूला कोणी ज्याची निवड झालेली असेल किंवा ज्याने प्री मेन्स जास्त दिलेला असेल त्याचा अनुभव घ्या, त्याच्या अनुभवाचा फायदा घ्या. त्यांनी कोणती पुस्तक वाचतात त्याला विचारा की आयोग म्हणजे कोणते पुस्तक वाचायला पाहिजे, जर मेन्सला असेल, इंग्लिशसाठी असेल, मराठीसाठी असेल किंवा GSसाठी असेल, अशा प्रत्येक गोष्टीचा त्यांच्या अनुभवाचा फायदा घ्या. जे आपले टीचर्स आहेत त्यांच्याशी बोलत राहा, कारण की त्यांनी एकतर पुरा MPSCच्या पॅटर्नचा अभ्यास करून ते त्या पद्धतीने तुम्हाला क्वेश्चन काढत असतात आणि त्या पद्धतीने ते टीचिंग देत असतात, कारण की त्याला माहीत असते की आयोग ह्या ह्या प्रश्नावर विचारत असतो, त्या हिशोबाने ते तुम्हाला शिकवत असतात. मग जर आपण एखादी गोष्ट चुकत असेल तर आपल्या एक आजूबाजू असणारे ज्यांनी मेन्स वगैरे दिले त्याला विचारून आपण त्याच्या मार्गदर्शनाखाली चाललं तर हे तुमच्या बऱ्याचपैकी चुका सुधारतात आणि टाईम युटिलायझेशन खूप होते, कारण की त्यांनी चुका सुधारलेल्या आपण त्यांच्या झालेल्या चुका त्यांनी आपल्याला सांगितल्यामुळे आपला तिथे एकतर आपली चूक पण सुधार म्हणजे चूक होत नाही आपल्या हातून, आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या चुकीमुळे जे आपला टाईम वाया जाणार आहे तो वाचलेला असतो. आणि हेच गोष्टी आहेत की जे म्हणजे आपल्याला सिलेक्शन लिस्टमध्ये पाठवतात. जसं आपल्या एक अभ्यासाची पद्धत, कोणते पुस्तक वापरायचे, हायलाईट करण्याची पद्धत आणि आयोगाचे क्वेश्चन पॅटर्न आणि आपल्या सराउंडिंगमध्ये कोण आहे ज्याच्याशी आपण कॉन्टॅक्ट करतो. जसं एका म्हणजे प्री मेन्स वगैरे झालेले असेल त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करत राहिला, कोणते टॉपिक वाचत राहायचं काय नाही, तर ते तुम्हाला व्यवस्थितरित्या सांगतील आणि ते तुम्हाला ते 100% काय म्हणजे 100%पेक्षाही जास्त त्याचा तुम्हाला 100%च फायदा होणार आहे असं मला वाटते. थांबतो, धन्यवाद.
धन्यवाद सर, तुम्ही खूप छान पद्धतीने मुलांना इथं गायडन्स केलेला आहे. तुम्हाला तुमच्या भावी प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.